आणि पाऊस कसा आहे तुझा?
धो धो.
Very good. लावलं तू? इकडे बघ. गुगूच्या आमच्या बाईचा
काय म्हणते ती?
डाव नाही झाला. ए नानू, this is danger.
खूपच सुंदर झाले Roshan.
Hmm.
Wow. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज मी अशी बाल्कनीत, काय बेटा, हाय नानू, तुला ताप कसा आला ग? इथे आला. आणि खोकला कसा झाला? <laughs> नाही ना बेटा, खरं खरं नाही करून दाखवायचं, ठीक आहे. सो नानूला खूप ताप आला होता रात्री. हो बेटा थांब ना, मग बोलू दे ना टू मिनिट्स. बरं तू बाबाला घालून मागते का हा डेशू? हा जा बाबाला म्हणा हा मला छान छान घालून द्या प्लीज, ठीक आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे हॉस्पिटलमध्ये. काल रात्री अनायाला खूप जास्ती ताप होता, एकशे दोनच्या वर ताप होता. आणि आता आज आहे सॅटर्डे, तर म्हटलं उद्या संडे आहे परत. आता ती ओके आहे, ताप नाही आहे, पण सर्दी खोकला आहे. तर म्हणतात एकदा डॉक्टरांचं सजेशन घेऊन येऊ.
हॅलो म्हणून ये सगळ्यांना.
आम्ही ऑलरेडी सगळ्या गोष्टी करतो हे जे डॉक्टर म्हणजे देतील की तिला हे औषध द्या, नेब्युलायझर द्या.
म्हणतो तू सगळ्यांना हाय म्हणून परत येऊन जा.
हाय म्हण, मी बाबा कडे चालली, जा मग, जा ना, बाय बाय.
चला ये मग. काय म्हणत होती तू? तुला कुठे न्यायचंय? अच्छा, कसं
तुला बरं नाही ना पण मग कसं गार्डन जायचं?
मग गार्डन कसं जाणार आपण? हा बर, की स्विमिंग जायचं? गार्डन की स्विमिंग? आणि तू कशी करते स्विमिंग? अभि नानू, आणि पाऊस कसा आहे तुझा?
धो धो.
हो. आणि
नानू कशी आहे ग? कशी आहे नानू? क्युटी आहे.
आणि नानू कोण आहे? अच्छा नानू, तुझं पूर्ण नाव काय आहे ग? आणि रोशन, पूर्ण नाव काय आहे नानू तुझं? रोशन.
रोजो
व्यवस्थित सांग. Very good.
झोपली बाबा ही, झोपली पिल्लू झोपला. तिची औषधीची ते काय पॅकेट सोबतच घेऊन झोपली. दवाखान्यात दाखवलं डॉक्टरांना, काही डॉक्टरांनी म्हणणारे पण औषध दिली आहे. सो आता दोन तीन दिवसात होपफुली तिचा ताप, तिची सर्दी खोकला कमी होईल. आता घरात कसं डॉक्टरांनी दिलं होतं ते औषध आम्ही देत होतो किंवा आम्ही सगळी काळजी घेत होतो, पण असं होतं की डॉक्टरांना एकदा दाखवलं तर ते बरं पडेल. डोक्यात तेच चाललं होतं. आणि उद्या परत संडे आहे म्हटलं नको रिस्क घ्यायला, परत रात्री जास्ती ताप आला तर मग आमची पंढरी घाबरते. सो म्हणून मग मी आता दाखवून आणलं, ती झोपली आता. परत दोन तीन छोटे मोठे कामं आहे बाहेरचे, ते करून जातो. अनायाने माझा केबल तोडला, म्हणजे तोडला नाही म्हणू शकत, तोंडात टाकते ती आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जाते तिच्या थुका आणि तो ओला होतो. आणि माझा तीन दुसऱ्यांदा हा आता माझा चार्जिंग केबल खराब झालेला आहे. आता परत मला घ्यायचा आहे तो, तर तो घ्यायला जातो आम्ही आपल्या युनीच्या स्टोअरमध्ये. आणि त्यानंतर स्टार बाजारमध्ये जायचं आहे, छोटं मोठं काही घ्यायचं आहे सामान, ते घेऊन येतो फ्रूट्स वगैरे आणि मग घरी जातो. आता ही झोपली आहे तर हो की नाही चाललाय, पण परत परत येणं पण थोडं कठीण होऊन जातं. सो म्हटलं ठीक आहे घेऊन घेऊ आता, रोशन तिला घेऊन थोडंसं वागवेल थोडा वेळ आणि आम्ही सामान वगैरे घेऊन मग घरी जातो. आपण चंपा पण घेतला ना नानू? चंपा नव्हता ना आपल्या घरी, चंपा घेतला. चंपा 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 कशी बसली म्हणून
नानू
नानू काय आहे ग, काय आहे हे? माझ्याकडे पाहून सांग, कसं करते ते, कसा कसं करते?
ते देऊन दे बाबा मला, कार्ड देऊन दे नानू.
स्टार बाजारला गेलो होतो, थोडंसं सामान घ्यायचं होतं, ते सगळं घेतलं आणि त्यानंतर आम्ही मॉलमध्ये गेलो होतो युनीच्या स्टोअरमध्ये. तिथनं मला माझ्यासाठी चार्जर घ्यायचं होतं, ते घेतलं आणि तिथे गेल्यावर अनायाला फाउंटेन तर बघायचीच असते, सो तिला तिथे पाच दहा मिनटं फाउंटेन्स दाखवले आणि मग आम्ही घरी आलो. सकाळी थोडासा रोशनने व्हिडिओ शूट करून ठेवला होता, जे की मला माहिती नव्हतं. सो त्यांनी उठल्या उठल्या पहिले अनायाला ना असं मस्त नेब्युलायझरने आज वाफ दिली होती, कारण तिला सर्दी खोकला बऱ्यापैकी झाला होता.
Very good. हा ओके, ब्रेक घ्यायचा. हा ओके करू. ओके वाटतंय? बर ओके, मला सांग करू? ओके.
सो आता अनायाला मी जेवायला देणार आहे आणि मला बरेचदा विचारतं की हे राजगिरा दूध तू कसं देते किंवा याची रेसिपी सांग. तर याची काही रेसिपी नाही आहे. मी हे जे राजगिरा आहे हे मार्केटमध्ये मिळतं, हे राजगिऱ्याच्या लाह्या आहेत, याच्यामध्ये दूध टाकून देत असते तिला. सो आता तिची तब्येत बरी नाही आहे, ती फार असं काही खात नाही आहे, तर म्हटलं आता हेच देऊ पटकन तिला सिम्पल, कारण ती थोड्या वेळात झोपेल सुद्धा. सो दूध गरम केलं आणि त्यामध्ये ह्या राजगिऱ्याच्या लाह्या टाकल्या, तर पाच मिनटं दुधामध्ये त्याला असंच मुरू द्यायचं, खूप छान ते दूध वगैरे ॲब्झॉर्ब करून घेतं आणि मग ते मी अनायाला देते. आणि हे घेऊन आलो बाबा चार्जर अनायाने. आता हे दुसरं चार्जर मला चार हजाराचा चुना लावला आहे आतापर्यंत, कारण दोन हजाराचं होतं, याच्या आधी पण एक घेतलं आहे, आता हे दुसरं. सो ठीक आहे, म्हणजे आता काय त्याच्यावर काही ऑप्शन नाही, पण आता याच्या याच्यानंतर आम्ही लक्ष ठेवू की ती घेणार नाही आणि तोंडात टाकणार नाही. म्हणजे आम्ही काढूनच ठेवतो तो केबल, किंवा ती पण काढूनच तोंडात टाकते, किंवा आम्ही बटन बंद करतो, ही काळजी आम्ही घेतो. पण ती तोंडात टाकते, काय तिला आवडतं I don't know, पण ती तोंडातच टाकते आणि त्याच्यामुळे ते वॉटर ड्रॉपलेट्स डिटेक्टेड असं मला मेसेज येतो आणि तो चार्जर खराब होतो. असं दोनदा झालं आणि माझ्या चार हजार रुपये वेस्ट गेले आतापर्यंत. सो ठीक आहे, याच्यानंतर काळजी घेऊ. घरी आलो आता, तिच्या तिने जेवण काही केलं नाही आहे, म्हणजे तिला बरं नाही आहे तर ती खा खायलाच रेडी नाही आहे. तर तिला दूध राजगीर आता मी बनवून दिला आहे, थंड होतो आहे, तिला खाऊ घालते. आम्ही सुद्धा चहा वगैरे पितो आणि पुढे ना बघते, म्हणजे मला जितका व्लॉग शूट करायची इच्छा झाली तेवढा करते, कारण तिची तब्येत बरी नसल्यामुळे मला असं फार काही शूट करायची इच्छा होत नाही आहे. पण ठीक आहे, रोशन सोबतीला आहे तर तेवढं पण काही वाटत नाही की ठीक आहे, तो आणि मी आम्ही दोघं मिळून बघतो आज सुट्टी असल्यामुळे.
गुगूच्या आमच्या बाईचा
काय म्हणते ती?
डाव नाही झाला
डाव नाही झाला, अरे बापरे.
अजून. हा, गुगूच्या आमच्या बाईच्या
<laughs>
उभी. अजून आता वन टू थ्री म्हणू. हा, वन थ्री फोर, पुढे काय?
बाबा जिम करून घेते बेटा आपली याच्यात.
फाईव्ह सेवन नाईन ये
इलेव्हन येते ना नानूला, eleven.
eleven twelve thirteen fourteen. नाही ना, ए बी सी डी म्हणू आपण. ओके, हा, ए बी सी, पुढे ई. काय यार, काय कुठे झोपा, कशाला? हा झोप. हा, आता काय काय झालं? हा, काय काय करायचं, काय करायचं? बर, बाबाचे डार्लिंग कोण आहे? चियस. हा, बाबाचे डार्लिंग कोण आहे? मम्मा. हा, चियस.
चिअर्स.
हा, बरं मला सांग, बाबाची डार्लिंग कोण आहे आणि मम्माची डार्लिंग कोण आहे का नानू? हा, बरं, मम्माची डार्लिंग कोण आहे सांग. काय सांगत नाही. अरे अंकिता. हा, आज मंगळवार है, चूहे को बुखार. हा नाही, मम्मा म्हणते
आज मंगलवार है, चूहे को बुखार है, चूहा गया डॉक्टर के पास, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई उई. कसं करते का नानू?
चुहा कसं करणार? चुहा बोला उई उई.
उई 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 उई.
काय म्हणते?
चिवताई नाही ना प्लीज.
नाही फोटो नाही ना प्लीज म्हणतो वाटतंय.
अच्छा चिवताई उठ. का बरं नाही उठ?
तू कशी म्हणते ते ना-, नाना ये खान जेवण कर पाणी पी, कसं म्हणते तू ते?
कसं का नानू?
असं म्हणते?
हा, आणि ते कसं का नानू? चिवताई उठ, कावळा उठ,
नाही तिला उडवायची नाही, तिची चिवताई उडवायची नाही तिला, नाही उडवायची तिला.
नानू उठ. हा
सो घरी आल्यावर जेवण वगैरे करून तिला झोपवून दिलं होतं. झोपेतून उठल्यावरही तिच्यासोबत जास्तीत जास्त खेळण्याचा आम्ही आज प्रयत्न केला आहे की तिला बरं वाटावं, फ्रेश वाटावं. तर त्यामुळे तिच्यासोबत खेळण्यात मस्त वेळ गेला आज. त्याचबरोबर म्हटलं जे भाजीचं किंवा फ्रूट्स छोटं मोठं मी घेऊन आले होते ते सुद्धा फ्रीजमध्ये प्रॉपर अरेंज करून ठेवू. सो इकडे माझी फ्रूट्सची टोपली घेतली, त्यामध्ये सगळे फ्रूट्स प्रॉपरली अरेंज करून ठेवले. सीताफळ आणि चिकू थोडे कच्चे होते म्हणून त्यातले दोन चार चिकू बाहेर काढले आणि सीताफळ घेतलं. ते सगळं पॅक करून ठेवलं असं गरम ठिकाणी, म्हणजे जिथे आपले तांदूळ, गहू किंवा डाळ असते ना त्या ठिकाणी असं पॅकेटमध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये रॅप करून ठेवलं ना ते लवकर छान पिकून येतं. सो मला एकदम पूर्ण चिकू पिकलेले नको होते, म्हणजे तीन चार पाहिजे होते पिकलेले, कारण एकदम सगळे पिकवून घेतले तेवढे खाणं झाले नाही तर मग ते खराब पण होतात. म्हणून थोडेसे चिकू आणि पिकू हे मी, अ, पिकवायला ठेवलं. आणि हे रोशनची मेहनत काय झाडांची, आमच्या इतके सुंदर जे फुलं दिसतात, <laughs> हे इतके सुंदर जे फुलं दिसतात ती रोशनची मेहनत आहे.
हे फुलं पाय इथे, पाय इथे इथे.
किती सुंदर रोशन, खरंच खूप छान झाले रे, खूपच सुंदर झाले रोशन.
हे नानू, this is danger. हम्म
वाव. यांना खत पाण्याचं जे काम आहे ते रोशन करतो.
हे हे हो, नानूला नानूला पाहिजे.
हे झाड पण खूप सुंदर झालं, जेड प्लांट, यांनी घरात पैसा येतो म्हणते, शांती राहते.
हम्म. नाही, शांती राहते म्हणते, पण त्याच्यासाठी बायकोनी शांती ठेवायला पाहिजे.
माहिती आहे का रोशन, अं, काय म्हणते ते जे शांती बिंती ठेवासाठी माहिती आहे का, सगळं बायकोला खुश ठेवावं लागतं, त्याच्यासाठी झाडं नाही ठेवावं लागत घरात. जसं की तुम्हाला मी सांगितलं, आज मला फार असं व्हिडिओ शूट करायची इच्छा होत नव्हती, तरी जितकं पॉसिबल झालं तितकं मी शूट केलं, पण यानंतर मी काही शूट केलं नव्हतं, म्हणून आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.